नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या लिक्विड लिव्होटास या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड लिव्होटासचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड लिव्होटास या औषधामध्ये जे घटक दिलेले आहेत हे सर्व घटक आयुर्वेदिक आहेत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट हा पाहायला मिळत नाही. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड लिव्होटासचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती किंवा आपल्या पशूंना त्यांच्या लिव्हरवरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल, तणाव आलेला असेल, तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या लिक्विड लिव्होटासचा उपयोग आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या लिव्हरवरती स्ट्रेस हा आपले पशु आजारी असल्यावरती येऊ शकतो किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर त्यांना लिव्हर संबंधित कुठलेही आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या लिव्हरवरती स्ट्रेस येऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या सर्व ठिकाणी आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या लिव्हरला जर कुठल्याही प्रकारचे डॅमेज झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये करून आपल्या पशूंच्या लिव्हरमधील ज्या सेल्स आहेत तर त्यांना नवीन तयार करण्यासाठी आपण या औषधाच्या मदतीने आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या लिक्विड लिव्होटासचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता झालेली असेल, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता आलेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली जी कमतरता आहे तर ती दूर करण्यासाठी या लिक्विड लिव्होटासचा आपण त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंना जर त्यांची भूक कमी झालेली असेल, यामध्ये कुठल्याही कारणास्तव असेल, आपले पशु आजारी असतील किंवा पशुपालक मित्रांनो वातावरण बदल झालेला असेल चारा बदल झालेला असेल, यामुळे जर आपल्या पशूंची भूक कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर करून आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी या औषधाचा आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना जर बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा प्रोटोझोअल इन्फेक्शन असेल किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्हायरल इन्फेक्शन झालेले असेल तर या सर्व आजारांमध्ये आपण जर या लिक्विड लिव्होटासचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना या आजारांमधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंना आलेली जी मरगळ आहे ती दूर करण्यासाठी, आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विडचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच पशुपालक मित्रांनो, या लिक्विड लिव्होटासचा वापर आपण आपल्या पशूंना जर त्यांच्यामध्ये पोटासंबंधित कुठलेही आजार झालेले असतील, यामध्ये आपल्या पशूंना पोटफुगीच्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये वारंवार जुलाब होत असतील किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये पोटासंबंधित इतर कुठलेही आजार असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर करून आपल्या पशूंना या ज्या आजारांपासून ठीक करण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांचा रवंथ प्रॉपर करण्यासाठी देखील आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपण त्यांचे जंत निर्मूलन करता तर त्यानंतर सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिव्होटास हे एक आयुर्वेदिक लिव्हर टॉनिक आहे. त्यामुळे या औषधाचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलनानंतर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये, आपल्या बोकडांमध्ये करू शकतो. यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या या पशूंची वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने करायची असेल किंवा पशुपालक मित्रांनो, यांच्यामध्ये आपल्याला भूक वाढवायची असेल किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या या शेळी मेंढीमध्ये, बोकडांमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर जर आपल्या या पशूंमध्ये केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला या आपल्या पशूंमध्ये खूप चांगले असे रिझल्ट या लिक्विड लिव्होटासचे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंना जर आपण त्यांचे व्हॅक्सिनेशन केलेले असेल तर त्यानंतर सुद्धा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे ज्यावेळेस व्हॅक्सिनेशन करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो, आपल्या पशूंची भूक कमी झालेली असते.
तर त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड लिव्होटासचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस कमी करण्यासाठी, आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी देखील या लिक्विड लिव्होटासचा खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपण जर आपल्या गोठ्यावरती नवीन पशु खरेदी केलेले असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना स्ट्रेस येतो किंवा जागा बदलल्यामुळे आपल्या पशूंची भूक कमी झालेली असते, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड लिव्होटासचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या या नवीन पशूंना लवकरात लवकर आपल्या गोठ्यामध्ये सेटल करण्यासाठी देखील आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड लिव्होटासचा वापर नक्की करून पहा. आपल्याला या औषधाचे खूप चांगले फायदे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड लिव्होटास या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या मोठ्या पशूंमध्ये करणार असाल, आपल्या घोड्यांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण 40 ते 50 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या कालवडींमध्ये करणार असाल, आपल्या रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण 20 ते 25 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण त्यांच्यामध्ये करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळीमध्ये, मेंढींमध्ये, आपल्या बोकडांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण 10 ते 15 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड लिव्होटास या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.